मलकापूर शिवारात अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळला, पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद. उदगीर शहरालगत असलेल्या मलकापूर शिवारात वीस मार्च रोजी गुरुवारी सकाळी साडेसात वाजेच्या सुमारास एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला. या प्रकरणी उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की मलकापूर येथील संदीपान श्रावण भालेराव यांच्या सर्वे नंबर सत्याहत्तर मध्ये अंदाजे वय बेचाळीस वर्ष वयाचा अज्ञात व्यक्ती मृत अवस्थेत असल्याची माहिती तिवटग्याचे पोलीस पाटील धनराज धोंडीबा तौर यांनी उदगीर ग्रामीण पोलिसांना दिली. ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून सदरील मृतदेह सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले असून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक कदम हे करीत आहेत. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.